नमस्कार, मी सृष्टीसाठी. तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
26/11चा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला घेऊन NIAचं पथक भारतात. तहव्वूर राणाला विशेष विमानाने दिल्लीमध्ये आणलं. पटियाला हाऊसच्या NIA कोर्टात हजर करत ताबा मागितला जाणार. गर्भवती महिलेच्या मृत्यूप्रकरणी भिसे कुटुंबाची पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्यात तक्रार. रुग्णाची गोपनीय माहिती सार्वजनिक केल्यामुळे डॉक्टर सुश्रुत घैसास आणि धनंजय केळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटीचा निधी वापरला नाही, धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल सादर. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला अखेर जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाचा निकाल. कोरटकरचा आजचा मुक्काम कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहामध्ये असेल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शनिवारी रायगड दौऱ्यावर. रायगड किल्ल्यावरील कार्यक्रमानंतर शहा तटकरे यांच्या घरी जाणार. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार का याकडे लक्ष. संजय राऊत गद्दार या वक्फ सुधारणा विरोधकाला विरोध केल्यामुळे मुंबईतील मानखुर्दमध्ये बॅनरबाजी. राऊतांच्या विरोधात लावण्यात आलेले बॅनर्स काढण्यात आले. अबू आझमीकडून किरीट सोमय्या यांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार. विशिष्ट समुदायाच्या धार्मिक स्थळांना लक्ष्य करून धार्मिक भावना भडकवल्याचा आरोप. ST कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचं 56% वेतन जमा. ST महामंडळाने राज्य शासनाकडे 1000 कोटी मागितले. सरकारने पैसे दिल्यावर कर्मचाऱ्यांचे 100% पगार होणार, सूत्रांची माहिती. चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार. अज्ञाताने 4 ते 5 गोळ्या झाडल्या. सदरुद्दीन खान यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. अमेरिकेने भारतावर लावलेल्या टेरिफ सध्या 10%च राहणार. अमेरिकेकडून चीनवर 125% आयात शुल्क लावत पुन्हा पलटवार. चीन वगळता अमेरिकेकडून इतर देशांवरील रेसिप्रोकल टेरिफला 90 दिवसांची स्थगिती.